मित्रांनो, म्हाडाच्या मुंबई लॉटरीची वाट पाहणाऱ्या सगळ्या अर्जदारांसाठी म्हाडाने नुकतीच खुशखबर दिलेली आहे. अर्थातच मुंबई मंडळाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांची अधिकृत घोषणा थोड्या वेळापूर्वीच म्हाडाकडून करण्यात आलेली आहे. नेमकं या लॉटरीसाठी किती घरे उपलब्ध होणार आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी असणार आहेत, नेमकं एकंदरीत शेड्यूल काय असणार आहे, वेळापत्रक काय असणार आहे आणि एकंदरीत या लॉटरी संदर्भातली जी काही जनरल माहिती आहे ती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण ज्या बाबीची अनेक दिवसापासून वाट पाहत होतात, मी दोन दिवसापूर्वी काल पण आपण सांगितलं की लवकरच याची अधिकृत घोषणा केली जाणार आहे आणि आठ ऑगस्ट रोजी याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे असं म्हाडाने परवा दिवशी सांगितलं होतं आणि आज त्याची अधिकृतरित्या घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे आजच पत्रकार परिषदेमध्ये ही घोषणा केलेली आहे मित्रांनो. आता नेमकं जे काही घरे उपलब्ध आहेत ती एकूण दोन हजार तीस घरे या सोडतीसाठी उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता एकंदरीत कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी फायनली अंतिमतः ज्या ज्या उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध आहेत ते आपण पाहूया. तर या ठिकाणी मित्रांनो ई डब्ल्यू एस अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या घटकासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत तीनशे एकोणसाठ, म्हणजे कुठेतरी दीडशेची संख्या सांगली जात होती, पण आता एकंदरीत विखुरलेली घरे किंवा इतरत्र जे काही घरे होती त्याची मिळून एकूण तीनशे एकोणसाठ घरे या ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी उपलब्ध केली जाणार आहेत. एल आय जी अर्थातच लोअर इन्कम ग्रुप अल्प उत्पन्न गटासाठी एकूण उपलब्ध घरांची संख्या असणार आहे सहाशे सत्तावीस, म्हणजे सहाशे सत्तावीस घरे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे जे E W L I G उत्पन्न गटामध्ये आहेत. त्याच्यानंतर एम आय जी उत्पन्न गटासाठी एकूण सातशे अडुसष्ट घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि ही संख्या या मुंबई लॉटरीतील सगळ्यात जास्त संख्या आहे असं आपण म्हणू शकतो. आणि उत्पन्न गटासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत दोनशे शहात्तर, अशी एकूण दोन हजार तीस घरे या म्हाडाच्या लॉटरीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याच्यामध्ये मित्रांनो जर आपण विभाग केले कोणत्या कोणत्या योजनेतील घरे आहेत तर म्हाडा गृहनिर्माण योजना म्हणजे म्हाडाकडून जी काही घरे बांधली जातात त्या योजनेतील एकूण एक हजार तीनशे सत्तावीस घरे उपलब्ध करून दिली आहेत. त्याशिवाय खाजगी विकासकांची जी काही विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत जी काही घरे उपलब्ध होतात त्या अंतर्गत किंवा त्या योजनेअंतर्गत एकूण खाजगी विकासकांची तीनशे सत्तर घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, ज्याच्यामध्ये मागील लॉटरीतील काही घरे असणार आहेत आणि नवीन काही घरे असणार आहेत असे कुठेतरी सांगितलं गेलं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे काही विखुरलेली घरे असतात म्हणजे मागील लॉटरीतील शिल्लक घरे, इतरत्र जे काही विखुरलेली आहेत म्हणजे चार पाच चार पाच दहा पंधरा जे काही घरे आहेत, जसं सर्वे केला होता म्हाडाने, त्याच्यामध्ये एकूण तीनशे तेहतीस घरे या गटांतर्गत उपलब्ध केली जाणार आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला दोन हजार तीस घरांची लॉटरी यावेळेस मिळणार आहे. आता याच्यामध्ये जे काही शेड्यूल आहे मित्रांनो, याचा शुभारंभ म्हाडाचे उपाध्यक्ष माननीय संजीवजी जयस्वाल यांच्या हस्ते नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी गो लाईव्ह समारंभाच्या माध्यमातून केला जाणार आहे. आता उद्याची जाहिरात प्रसिद्ध होईल मित्रांनो, याची रीतसर जाहिरात आहे, प्रसिद्ध केली जाईल वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये आणि ती जाहिरात उद्या प्रसिद्ध झाल्याच्या नंतर तुम्ही सगळी माहिती पाहून घ्या, तुमची डेटा पाहून घ्या, जे काही माहिती आवश्यक आहे ती उद्या तुम्ही स्टडी करून घ्या आणि परवाच्या दिवशी याचा शुभारंभ केला जाणार आहे दुपारी बारा वाजता. म्हणजे दुपारी बारा वाजता याचा ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे आणि तेही याचा जो काही शुभारंभ आहे तो आम्ही लाईव्ह दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. याच्यानंतर जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे, ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजल्यापासून. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. म्हणजे एकही महिना नाही, म्हणजे एक महिना पण नाही आहे, खूप कमी दिवस आहेत, सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस आहेत तुम्हाला या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी आणि हा कालावधी बऱ्यापैकी कमी आहे. आता म्हणून इथे कुठेतरी तुम्हाला जेवढ्या लवकर का होईल, लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा प्रयत्न करा, कारण चार सप्टेंबर ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. चार सप्टेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. अगोदर हे रात्री अकरा वाजता होतं, अकरा वाजून एकोण एकोणसाठ मिनिटापर्यंत असायचं, आता मात्र त्याची मुदत दुपारी तीन वाजेपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. आणि ऑनलाईन पेमेंटचा ऑप्शन आहे मित्रांनो, ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करायचं आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं आणि त्याच्यानंतर पहिली प्रारूप यादी फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता आणि त्याची अंतिम प्रारूप यादी फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजता आणि याचा निकाल, या सोडतीचा निकाल लावला जाणार आहे तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस सकाळी अकरा वाजता याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आता मित्रांनो हे शेड्यूल झालेलं आहे. इथे प्रामुख्याने एक गोष्ट अधोरेखित करावीशी वाटते, म्हाडाने सुद्धा यावेळेस खूप चांगले बदल केलेले आहेत. अर्थातच सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हाडाकडून यासाठी वेगवेगळ्या स्वरूपात माहिती दिली जात आहे आणि जी सर्वसामान्य लोकांसाठी किंवा सर्वसामान्य अर्जदारांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आम्ही सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करतो पण आम्ही पण अनेकदा कमी पडतो मित्रांनो, आम्हाला ते परिपूर्ण माहिती देता येत नाही. आता म्हणून म्हाडाच्या जे काही फेसबुक पेज आहे त्याच्या माध्यमातून ते माहिती देणार आहेत, ट्विटर माध्यम असेल, ट्विटर आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे किंवा इन्स्टा पेज असेल, याच्या माध्यमातून ते सातत्यानं माहिती देत आहेत. ही नक्कीच एक प्रशंसनीय गोष्ट म्हाडाकडून केली जात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे काही ऑनलाईन लॉटरी आहे किंवा जे काही ऑनलाईन प्रोसेस आहे त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्सच्या संदर्भात किंवा ऑनलाईन प्रोसेसच्या संदर्भात किंवा ऑनलाईन पेमेंट असेल, रजिस्ट्रेशन असेल, याच्या संदर्भात वारंवार आम्ही सातत्यानं माहिती देत राहू. चला उद्या सकाळी आपण एका नवीन व्हिडिओसह भेटणार आहोत म्हाडाच्या सविस्तर जाहिरातीसोबत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.